तर हे मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता आमची चर्चा चालू आहे यूट्यूबवर व्हिडिओ कसे क्रिएट करायचे, नवीन नवीन स्टाईलमध्ये करायचे.
क्रिएटर क्रिएटर चर्चा.
हा, आता क्रिएटर चर्चा म्हणजे युट्यूबर्सची चर्चा चालू होणार आहे.
आज आम्ही चार चार पाच क्रिएटर मिळून चर्चा करणार कॉन्टेंट कसं होणार.
हा, तर पाहणार आहोत आम्ही आपण काय करायचं काय नाही. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा, आम्ही ऍक्टिंग फिक्टिंग करून दाखवू तुम्हाला.
आणि माझ्या चॅनलवर आहे ना, मी जरा माझा क्रिएटिव्ह कॉन्टेंट जरा बनवायचा प्रयत्न करतोय, रिथिंक करतोय. लेटेस्ट ब्लॉग बघा माझा, डे इन my life, लय भारी बनवलाय. पण त्याच्यात कसं आहे माहिती का, मी अजून शिकतोय बरं का, स्टाईल बदलण्याचा प्रयत्न करतोय माझी. सुयश कुठे ना माझ्या चॅनलचा एकदा नक्की चेक करा.
हा, तर आता आपण पाहूतच. आम्ही थोडं शांत जागी आला म्हणलं शोर सराबा येऊन ये तुमच्यासाठी खास करत. इकडं थोडं मंदिराकडे यावं, कॉलेजचं तर झालंय समजा, थोडं ट्राय करून पाहायला काय जाते म्हणलं. हा बोल.
कसं आहे आता ट्राय केल्याच्या पुढेच मग थोडंसं कळतं चुका काय, जर आपण काय चुकीचं करतोय मग ते दुरुस्त करता येतं ना. ट्रायच जर नाही केलं तर क- बरोबर आहे का चुकीचं आहे कळणार कसं काय.
हम्म, ते बराबर आहे. तर थोडं आम्ही ट्राय करून बघणार आहोत नवीन काहीतरी.
चालली ना तर शंभर नव्याण्णव गोष्टींचं जे काही सार असतं त्याच्यात निघून भरून निघत.
हा, ते बरोबर आहे.
असा विषय.
तर आता इथं प्लेसच्या जागी आला, इथं नसणार कोणीच.
शांतता आहे आज
हम्म, हे आता आमची पोर एक एक करून येते ना पाठीमागून.
इकडे
तर आलो आम्ही इथं, आता दोघं जण तिघ जण राहिले येऊन यायचे पाठीमागून.
अशा जागी सुद्धा जमन व्हिडिओ काढायला, अशा जागी सुद्धा जमन.
हम्म,
जाऊ ना.
इकडे तर उलट जास्त कोणाला पब्लिक नसतं.
आमचे बाकीचे पंटर बी आलेले आहेत.
इकडे बस लागतो ना.
<laughs> बघू ना आता इथं सध्या.
आता याचा जो कंटेंट आहे ना,
कॉन्टेंट भारी ना जरा बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड
तर इथं कॉन्टेंट थोडं बघायचं आला आमच्या फोन मध्ये, तुम्हाला नाही दिसणार.
तिथे कोण दाखव, एक व्हिडिओ दाखव ना यातला.
<laughs>
थांबा, तेच करायचं ना बाबा.
तिथलं चांगलं आहे पाणी.
पहिले असले कंटेंट बनवायचा
वेगवेगळं आठवा आणि सांगा कसं.
ए, हिंदी बोले हिंदी.
शॉर्ट टाकायचे ना व्हिडिओ युट्यूबला.
हा.
वेगळं आठवा आणि कसं म्हणजे कसं करायचं वेगळं सांगा असं.
वेगळं आठवा.
वेगळं
मी पण ऍप सांगतो तुम्हाला एक.
काय काय सांगतो काय सांगतो तू
थांब थांब, कसा व्हिडिओ बनवायचा कसा नाही
<laughs> नक्कीच सांगा आम्हाला.
आठवतो मला जरा,
अरे तुम्ही दोघं सेम वाटताय दादा मला.
<laughs>
आठवतो थांब जरा, आठवतो सांगतो मी. तुम्ही तुम्ही पण आठवा तुमच्या हिशोबाने. ते वेगळा पाहिजे आला कॉन्टेंट, ते कॉन्टेंट काय आता वेगळं काहीतरी पाहिजे ना आता.
हा शांत बस, मग आठवत. अरे ते ट्रेंड आहे बाळा, ट्रेंडला फॉलो केलं पाहिजे ना दादा.
हॅलो, अरे आपला ट्रेंड नको काय स्वतःचा काहीतरी राहू,
कसला ट्रेन?
कसला पण असू दे, गाणं बिणं असू दे,
ऐका ना, एक व्हिडिओ
<laughs>
हे ऐक,
सॅम्पल
पण समज गाणं भाऊ लेटेस्ट ट्रेंड आहे ना सगळ्या मध्ये आला
अरे
एक व्हिडिओ करून बघू आपण आता.
पाहिजे. हा ते आता हाय तर ट्रेंड घ्यायला घ्यायचा
नाही मग ते हिंदी ऐका ऐका थांबा. एका काहीतरी अं, आता
हा
तर आता इथं कंटेंट बनवायला चालू आहे, बघू आता थोडासा ट्रायल घेऊ आपण. <laughs>
गाइस, ये हमारी ब्रांड न्यू बाइक है, इसको हमने कल ही परचेज किया है.
हा. <laughs>
ये गाय बाइक की प्राइस है पच्चीस लाख रुपए. ये हम लोग लेते हैं, छह महीने में हम नई बाइक लेते हैं. म्हणजे असं सांगायचं. आता एक जण म्हणला एक
कॅज्युअल बोलायचं. बरं का?
म्हणा
आपण दोन तीन टाकू.
ले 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 ए. हे हो, हे येडे चाळी करते आमच्या याच्यातलं, घ्या सांभाळून याला. तर
तुम्ही आहे ना लय भारी माणसं माहिती आहे मला, युट्यूब वर बघणारे सगळे. तुम्हाला काही काम नाही.
हा, ट्रायल ट्रायल आमचं ट्रायल थोडा आता.
क्या भैया जी नई गाड़ी ली है, कुछ पार्टी बिर्टी है क्या नहीं?
अरे गाड़ी तो अपन ले ही रहते हैं भाई, छह महीने इसकी क्या पार्टी देंगे?
अरे भाई गाड़ी ली है, नई पार्टी तो मांगता है ना भाई.
अरे देंगे भाई देंगे, बिल्कुल देंगे.
अरे दे दो फिर पार्टी भैया जी.
I I I शपथ.
अरे अरे कुणी पैसे
करू क्वालिटी पण लागते रे व्हिडिओला. आता कॅमेराला क्वालिटी लय नादी लय नादी.
नाद आहे ना क्वालिटी.
कोणता फोन रे?
रिअलमी एट प्रो
रिअलमी कोणता? कितीला आहे?
अरे अपना जाऊ दे मग काम धंदा.
वीस हजार रुपयाला. भैयाजी म्हणते वाक वाक.
बस ना नाही आता गाडी
गायची अरे काम धंदा बघायला लागेल. चला
नको आता त्याचा इंटरेस्ट गेलाय, त्याचा इंटरेस्ट गेला आता. मस्त भांडणं चालू आहेत. भांडणं समजू नका बरं का खरंच. ए काय भावा भावा मी खेळाला काय इथं? तो आहे, त्याचं काही टेन्शन नाही. तर आता झालं आमची थोडं थोडं तुम्ही बघितलं काय झालेलं आहे. आता निघायचंय.
या ठिकाणी सुयशने मला आणलेलं आहे, हे पोरं घेऊन आलो.
तू या, मी दोन छान तो
तर थोडी तिथं अशी डिस्कशन करून आम्ही आलो, म्हणजे काय करायचं काय नाही. पाहू आता उद्याच्या उद्या काय होते का. मग म्हणते ना आजचं उद्या कोण कुणी पाहिले तर त्याच्यामुळे सांगता येत नाही कधी काय होईल. आता इथं थोडंसं ज्यूस प्यायला थांबलो आम्ही, ज्यूस पिऊन येऊया घरी. ज्यूस सेंटरला थांबलो आम्ही मधातच, दोघं तिघं पुढे गेले पण येते ना आता वापस. फोन केला होता त्यांना. पहिलेच पे करतोय.
करून टाकतो, नाही तर आल्या मला पे करायला लागतील तिकडून.
<laughs>
नाही तसं नाही, नाही प- मोजून पैसे पंचवीस रुपये.
तर आमची इकडे मित्रमंडळ आलेले आहे वापस समोरून जाऊन.
कुठं गेलता?
डायरेक्ट सणात चाललोय.
मी म्हणलं अरे कुठं चाललं तू? मला वाटलं पाटला करतोय काय कोणत्या.
बस मध्ये जायचंय काय?
होता आता कोणतरी कसं सगळे कसं सांगावं सांगावं.
बसा. सीएस पाच खरं.
अयो हे तर लेटेस्ट न्यूज आहे.
तुम्हाला काय म्हणलं ते आम्ही केलं.
काय म्हणते?
काहीतरी म्हणलेलं आहे, काहीतरी म्हणलेलं आहे
ही नाही शानी म्हणत असेल. अरे सुयाच म्हणलं असेल ही नाही ती शानी आपण करू काहीतरी.
आपण बनवू तिघ. तू आहे घाला, आपण एकटाच बनवू.
अरे ते ना आम्हाला तिथे बसून सांगत होतं, म्हणते याचं काय माहिती तुला.
हे आमचं आता कोणचा ज्यूस आहे पण?
ऍपल ज्यूस आहे मस्त आहे एकदम भारी थंडगार.
हा या प्यायला इथं नक्कीच.
नक्की या.
तुया पुढं ग्लास कर जरा वाले.
हा तर ऍपल ज्यूस कुठे आहे आता सुयश थोडं सांग, थोडक्यात सांगा.
शिक्षक भवन ऍपल ज्यूस दादा देतो एकदम भारी ऍपल ज्यूस पंचवीस रुपयात पूर्ण ग्लास ऍपल ज्यूस.
हम्म.
तुम्ही आतापर्यंत कधीच पेलं नसेल, इतकं भारी ज्यूस आहे. एकदाही राहिला नक्की पिऊन बघा.
हा इथंच आमच्या कॉलेज पासून जवळ येऊ शकता, तळेगावचं कॉलेज म्हणलं तरी.
इंडियन ऑइलची पेट्रोल पंपाच्या मागे
हा इथं इंडियाला.
ए स्क्वेअर पार्क दोन.
हा तर सगळ्यात पहिले तुम्ही साहेबराव शंकरराव कॉलेजच्या जवळ यायचं आणि तिथून थोडं समोर आले की मग इथं इंडियन ऑइलच्या समोर दिसेल, काही विषय नाही. हो, बघू शकता तुम्ही, चांगला ज्यूस भेटतो, येऊन पिऊ शकता, काही विषय नाही.
चला आता मी ज्यूस पिऊन घरी जातोय.
नाही पहिल्यांदा पहिल्यांदा घरी जावं लागेल मला.
शिवाय घालते हिंडता कुठं म्हणतात, हिंडता कुठं म्हणतात, लोक बघितलं म्हणतात कुठं कुठं हिंडत आहे का चहा सोडून सगळे हिंडत आहे का गाव
तर आता आम्ही गाडी चढती खाली आता आता वास लावतो थोडं. आणि आता असं होईल की मी बिनकामाचंच आता जास्ती फिरलोय, घरचे गेले असं आई म्हणन की लईच फिरतोय, की काम धंदा नाही काय नाही, घरी येत जा लवकर, असं तर म्हणणार आहे. पण तसं तर आई बी बघणार आहे माझा व्हिडिओ, त्याच्यासाठी सांगतो मी आई तुला, हे आपला कॉन्टेंट आहे, काय विषय नाही म्हणा, पोरासोबत राहिलं पाहिजे थोडंफार.
फिरलं नाही तर मोबाईल मध्ये काय दाखवणार, रोज कॉलेज सुरू दाखवणार.
हा हो थोडंफार नॉलेज असायला पाहिजे आजूबाजूच पुढे चलून.
हा नाही तर मग ते असं हे काम करावं लागेल मटक्यावाल्याचं.
मटक्यासारखं इकडचं पाठीमागे गेला तो तसा बर का.
आणि हो शिका बरं का, नाही तर मग ते तसं काम करावं लागेल मागे.
हा लय अवघड होतंय.
लय आवड असते एवढ्या उन्हाचं हिंडावायचं परत
कंटेंट बघायचा कुठं काहीतरी.
मग काय सरळ सार सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून लागा बीसी करताय त्या परत जे बघताय ना बीसी वाले नका ना आधी लागू यायचे आपलं करा काहीतरी जॉब बिब करा I T park मध्ये पंधरा वीस हजार राव, मग नंतर वाढ ना ट्वेंटी तीस चाळीस पन्नास होईल.
हा हा तुम्ही ते बी करू शकता, नाहीतर माझ्यासारखं छपरीपणा करायचा नाही बरं का.
हे काय आम्ही टाइमपास म्हणून करतोय, आम्ही टाइमपास म्हणून करतोय.
हा, सध्या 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 आमचं बी सी ए चालू आहे.
बाकी आ- आम्ही
हो का, आजच्यात गाडी बंद पडली, अजून गाडीच बंद पडली राव चालता चालता.
गाडी कुठे तिकडे ना,
छे,
गाडी चॉक बंद केला ते चालूच नाही केला आता.
काय विषय झाला? पेट्रोल संपला म्हणा काय
काय सांगा आता, चार चार दिवस वाढ वापरणार आपण गाडी रिझर्व चार चार दिवस आम्ही वापरतो म्हणलं तुम्ही आमची कंडिशन बघू शकता.
तर. हम्म
आपलं बळच चालायचं म्हणून चाललं.
तर इथं आसपास सध्या बारावीची परीक्षा चालू आहे आज. गार्डिंग बिल्डिंगला बाहेर होमगार्ड आलेले आहेत. अवधूत. तर तिथं थोडंसं डिस्कशन करून मी आता घरी आलो. थोडंसं म्हणजे आज बूट लिहिला होता, शूज काल नवीन घेतले होते, तर ते लिहिलं असल्यामुळे थोडं पायाला धूळ लागली नाही, ते बरं वाटलं थोडं. आणि आता थोडे गाणं तर धुवून घेतले मस्तपैकी. आता थोडीशी भूक बी नाही, येताना काय केलं तुम्ही तर बघितलंच, त्याच्यामुळं थोडी भूक नाही तरी जेवून घेतो. नंतर भूक जेवण नाही जायचं, थोडं घरी आलं की घरमध्येच नाही राहू कॉलेजमधून. तसं तुमच्यासोबत होत असून घरून तिथून निघताना वाटते घरी केव्हा जाईन घरी केव्हा जाईन, पण इथं आल्यावर हा ठीक आहे ठीक आहे जाऊ द्या आता. तर ठीक आहे, आता जेवून घेऊ सगळ्यात पहिले. तर आता माझी आई इथं झोपलेलीच आहे, मग ऍक्टिंग करते. बोल आता, बोल ना. हा काय बोल बोल.
काय बोलला?
तर घरी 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 आले ना भूक म्हणजे लेट जेवण झालं ना जेवायला, तर वडापाव खायला माझा तर आता, आणि त्याच्यामुळे थोडं लेट झालं ना घरी आल्यावर जेवायला, तर जेव बी वाटत नाही कधी कधी. तर कसं काय भूकच मरून जाते लेट आल्यावर घरी.
वडापाव खायचा ना, भूक लागल.
मग पण तेच ना, आता वडापाव खाल्या पण कुठं लई काही लई दहा वीस खाले होते का मग मी. तर तेच एखादी चपाती खाऊ
वडापाव एखादा खाला की भूक.
नसते होत. हा ते वडापाव खाल्ले ना आता काय सांगायचे, तेव्हा ते आले काय. भाजी बघू घ्यायचे भेंडीची भाजी. तर हा तर भेंडीची भाजी बघितल्याच्या नंतर मला आता जेवट नाही, तिकीट झाले म्हणाले तसं तर, पण मला नाही गोड लागली तशी मला खाताना, ते येताना ज्यूस पेला असल्यामुळे त्याच्यामुळे आता तर कसलीच भूक नाही.
ए विजू,
तर आता थोडा आराम करून मग जेवू, मग मग थोडं भूक लागून भूक पोटावर मारलं.
हो ना. नाही पण.
तर दुपारचं थोडं झोपावं म्हणलं तर काहीच झोप बी येत नाही, काही नाही, झोप बी देत नाही ते. तर जाऊ द्या आता उठिले तर जेवून घेतो, म्हणजे झोपच झालं नाही, झोपू शकलो नाही. किती पंधरा वीस मिनिटं नेमकं दोन झोप येतून उठिले. आता कुछ बोल भी नहीं सकते, कुछ कह भी नहीं सकते, क्या कहेंगे इनको.
आई मगापासून फोन बघते हा अजून वरून. मला म्हणतो फोन नाही बघायचं, स्वतःच कवापासून फोन बघायला. मी आलो तसं तर फोनच आहे हातात. आहेच नाही. ही आहे आपली भेंडीची भाजी. आता खाऊन बघतो तिखट झाली का गोड झाली. मला गोड झाली खाऊ सोडत नाही राव.
गोड नाही मला गोड होत असतं का भाजी?
आय- मग गोड होत नाही का?
तिखट नाही.
तर आई जसं म्हणले की खरंच तिखट लागली मला. एकच घास खाल्ला नाही तर त्याच्यावरूनच कळायला लागलं की लई तिखट आहे भाजी. तर जेवून घेतो सगळ्यात पहिल्यांदा मी मग. तर जेवण करून मस्तपैकी झालेलं आहे आणि मस्त तिखट भाजी झाली. मला वाटलं गोडच झाली असं, गोड झाली की भाजी खाऊ वाटत नाही, पण चांगली लागली भाजी. मी दोन एक दीड दोन चपाती काही जागी मी अडीच चपाती खाली. म्हणजे तिखट असलं ना काहीतरी तिखट मग खाऊ वाटतं लय, असं खाऊच वाटत नाही. तर खायला मस्तपैकी मजा आली. आता मला झोप झाली नाही, आता झोप करतो. तर मग हे हा तुम्हाला काही नवीन वाटलं, काय बघायला भेटलं काय नाही ते तुम्हाला व्लॉगमध्ये कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. नाही सांगा वाटलं तर लाईक करा फक्त व्हिडिओला, म्हणजे तेच लई झालं आपल्यासाठी. भेटूया उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये मग.